सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित आपल्या संस्थेचे राष्ट्रीय पर्यावरण जीवन व नागरी संस्था अध्यक्ष रायबा मोरे साहेब, उपाध्यक्ष, सचिव, सर्व आत्ता ज्यांना नियुक्ती दिली ते सर्व संस्थेचे सन्माननीय सदस्य, आमचे पी I Manikpur Jadhav साहेब, त्याचबरोबर इथं उपस्थित सर्व या संस्थेचे पाया म्हटलं तर चा कमी पडेल असे सदस्य. खरंच खूप चांगला स्तुत्य उपक्रम आहे. वास्तविक जेवढी स्तुती केली तेवढं काही नाही आहे माझ्यामध्ये, थोडंफार वाचन आहे एवढंच, पण मोरे साहेबांचा माझ्यावर दांडगा प्रेम लोभ आहे, त्यातनं ते दरवेळी स्तुती करतात. मला आवडतं लोकांशी बोलायला, मला आवडतं लोकांशी कनेक्ट तयार करायला. ती एक माझी सामाजिक बांधिलकी असं मी मानते. माझ्या प्रोफेशनचा तो भाग नाही आहे, पण तरी देखील मला वाटतं जरा वरिष्ठ पदावर आहे, डी सी पी म्हटलं की लोकं सिरियसली ऐकतात आणि त्याचा लाभ घेऊन लोकांमध्ये जेवढ्या चांगल्या गोष्टी आहेत त्या सांगितल्या तर कदाचित चांगल्या प्रकारे रुजतील आणि त्या वाढतील देखील. वास्तविक खरंच राष्ट्रीय पर्यावरण जीवन व नागरी या नावातच तुम्हाला बऱ्याच गोष्टी समजून येतील. राष्ट्रीय म्हटलं तर चुकीचं पडेल, आंतरराष्ट्रीय वैश्विक म्हटलं तरी योग्य ठरेल ते. पर्यावरण हा विषय अत्यंत गहन आणि महत्त्वपूर्ण आहे. आपण पर्यावरणाचा एक घटक आहोत, पण आपल्याला मानवाला असं वाटतं की आपण सर्वस्व आहोत. ह्या एका हटवादी भूमिकेमुळं जे काही आता इथं उपस्थितांनी ज्यांनी ज्यांनी भाषणं केली त्यामध्ये पर्यावरणाचा ऱ्हास कसा होतोय याच्याविषयी जे सांगितलं त्याला कारण फक्त आणि फक्त मानव आहे. कुठलाही प्राणी पर्यावरणाचा ऱ्हास करत नाही. ती एक साखळी आहे, त्या साखळीमध्ये त्याला पर्यावरणानं निसर्गानं जी जी जबाबदारी दिलेली आहे तो अत्यंत उत्कृष्टरित्या पार पाडतो. साप कधी गवत खायला जात नाही, साप कधी मसाले टाकून मटण शिजवून खात नाही, वाघ कधी जाऊन गाजराचा हलवा खाणार नाही किंवा मिठाईच्या दुकानात जाऊन मिठाई आणणार नाही. ती ठरलेली साखळी आहे. साप हर वाघ हरणाला खाईल, हरण गवत खाईल, गवत बीजापासून तयार होतंय, साप बेडकाला उंदराला खाईल. अशी प्रत्येक साखळी ती गिधाड येतात, गिढा गिधाड जे आता नष्ट होत आहेत ते मेलेलं मांस डिस्पोज ऑफ करतील. ईश्वरानं निसर्गानं आपली व्यवस्था खूप चोख बजावलेली आहे, खूप चोख. जे काही निसर्गामध्ये तयार होतं ते आपसूकपणे डिकम्पोज होऊन जातं. ते आपलं शरीर असू दे, आपली हाडं असू देत, आपली जे काही प्राणी असू देत, एखादं बीज असू दे, बीजापासून वृक्ष तयार होईल, तो रुजेल, त्याची मुळं असतील, त्याला फांद्या असतील, फळं येतील. आंब्याला आंब्याचीच फळं येतील, ते सीझनमध्येच येतील. आंब्याला तुम्हाला ऑगस्ट सप्टेंबरमध्ये आंबा मिळणार नाही, तो तुम्हाला मे एप्रिल मार्च या वेळेस मिळेल. ईश्वराने इतकी सुंदर व्यवस्था केलेली आहे. पृथ्वी रोटेट होतीये, चोवीस तासाचा एक दिवस असतो.
तीनशे पासष्ट दिवसांचं एक वर्ष असतं. ईश्वरानं प्रत्येक गोष्ट अत्यंत अभ्यास करून तयार केलेली आहे. पुनर्जीवन देतो आपण. कुठलंही मशीन तुम्ही मानव स्वतःला खूप बुद्धिमान समजताय, एक बाळ तयार करून दाखवा लॅबमध्ये, ती माझी एक महिला करू शकते. पुनर्जीवन देणं, एका बीजापासून वृक्ष तयार होतो जमिनीचा वापर करून. वृक्ष हवेत येत नाही, जमिनीमध्ये ग्रॅव्हिटी आहे पृथ्वीला. पृथ्वी आपल्याला ओढून ठेवते, नाही तर आपण सगळे अवकाशात फेकले गेलो असतो. प्रत्येक गोष्ट अभ्यास करून केली आणि त्याच्या उपरांत आपलं काय सुरू आहे, आपण या ज्या काही आपल्याला सुविधा मिळालेल्या आहेत, आपल्याला मानव म्हणून जे काही लाभ मिळत आहेत त्याचा पुरेपूर गैरवापर करत आहोत. जसं रंगाडे साहेब एच ओ डी होते ते, तर त्यांनी देखील सांगितलं ई वेस्ट तयार होतोय, प्लास्टिक तयार होतोय, पण आपण सरसकट वापरतो. प्रगती ह्या आपल्या जीवनाचा मूलाधार आहे. बदल जसा आपला आवश्यक आहे तसं प्रगती देखील आवश्यक आहे. प्लास्टिक आपल्याला आवश्यक आहे, पण जेव्हा आम्ही प्लास्टिक तयार करतोय तेव्हा नष्ट कसं केलं जाईल, रियूज कसं केलं जाईल याचाही अभ्यास व्हायला पाहिजे. एखादा मोबाईल बनतोय तर ज्या कंपनीनं बनवला, ज्या कंपनीनं ॲपलच्या मो मोबाईलसाठी रांगाच्या रांगा लागतात, दीड दीड दोन दोन लाख घेऊन आपले यंगस्टर बापाच्या जीवावर मोबाईल खरेदी करतात, मैत्रिणीला दाखवतात, एन्जॉय करतात. पण जो दीड लाखाचा मोबाईल घेतोय, दोन लाखाचा मोबाईल आपण घेतो, तो नष्ट कसा करायचा तो जेव्हा खराब होईल तेव्हा, तर याचा कुठलाच अभ्यास नाही. त्यामुळं ई वेस्ट वाढते. जे सिस्टीम आहे ती आपल्याला एक्सेप्ट करायला पाहिजे, तेव्हा कुठलं आपलं जगणं सुसह्य होणार आहे. आपण सर्वजण आपण सर्वजण पहा, बऱ्याच वेळा बोलताना तुम्ही जुने पिक्चर पहा, मेरे पास क्या है, मेरे पास गाडी है, बंगला है, बँक बॅलन्स है. अरे काय चाटायचा बँक बॅलन्स, जर घ्यायला हवाच नसेल, खायला अन्नच नसेल, तुझं बँक बॅलन्स तू काय नोटा खाणार आहेस काय ते कॉईन खाणार आहेस? नाही आहे. तर ही मानसिकता आपण बदलण्याची खूप गरज आहे. आपण एका बाळाला जन्म देतोय तर त्याच्यासाठी खूप कष्ट करून पैसा कमवणं, चांगला आलिशान बंगला बांधणं, एखादी चांगली गाडी घेणं, हे त्याच्यासाठी सध्या महत् या घडीला दोन हजार चोवीसमध्ये ही गोष्ट महत्त्वाची नाही आहे. तर दोन हजार चोवीसमध्ये आपल्याला हा विचार करण्याची गरज आहे. जेव्हा आपण एकविसावं शतक एकविसावं शतक म्हणतो, प्रगती तर आपण अपरंपार केलेली आहे. मोबाईलची टेक्नॉलॉजी कुणाला समजली मला माहीत नाही की तुम्ही विदाऊट वायरलेस अमेरिकेतल्या माणसाशी बोलू शकता within a fraction of second. कसं होत असेल हे? ही टेक्नॉलॉजी तुम्ही पहा. नासाचे जे सॅटेलाईट आहे तिकडून फोटो पाठवतात. इथं तर हवा आहे, हवेच्या माध्यमातून आपण कनेक्ट होतोय. नासा पृथ्वीच्या अवकाशाच्या बाहेरून आपल्याला फोटो येतात, मार्सचे येतात, वेगवेगळ्या ग्रहांचे येतात. तर ही टेक्नॉलॉजी आपण डेव्हलप केलेली आपल्या बुद्धीनं, एवढे बुद्धिमान आहोत, परंतु पायाखाली काय चाललंय ते मात्र आपण पाहत नाही आहोत. आपण मुलांना जन्म देतो, मी माझा बँक बॅलन्स ठेवलेला आहे, चर्चा तीच असते. आणि आपली सामाजिक प्रगतीचं लक्षण हेच आपण ठेवलेलं आहे. माझ्याकडे एवढा पन्नास लाखाचा बंगला आहे, पंचवीस लाखाची गाडी आहे, दोन करोड बँक बॅलन्स आहे, हेच आपण सांगतो. हे नाही सांगणार की माझ्या मुलग्यासाठी मी एक पन्नास झाडं लावलेली आहेत, हां, त्याची पंचवीस झाडं एवढ्या वेळेनंतर फळं देतील, मी असं असं ऑर्गॅनिक त्याला खायला देतो, मी त्याला चांगली शिस्त देतोय, त्याला निसर्गाविषयी माहिती देतोय.
ते बाळ पुढे जाऊन मोठा व्यक्ती होणार, त्यानंतर तो मुलांना जन्म देणार. जसं मोरे साहेब म्हणले की पुढच्या पिढीला खरंच हवा शुद्ध मिळणार नाही आहे. दिल्ली आपलं उदाहरण आहे, मुंबई उदाहरण आहे. आपण प्रगती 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 म्हणतो, प्रोग्रेस करायची आहे, मला प्रोग्रेस करायची आहे, मला प्रोग्रेस करायची आहे, पण प्रोग्रेसचे डेफिनेशन आपले खूप मर्यादित आहेत. प्रोग्रेसमध्ये ज्या सराउंडिंगमध्ये राहतो, ज्या मातृभूमीमध्ये आपण राहतो, जिचे लाभ घेतो तिची प्रगती देखील महत्त्वाची आहे. जो समाज आपल्याबरोबर चालतो त्याची प्रगती देखील महत्त्वाची आहे. झाडं तोडणं किती इझिली लोक लोक येतात, झाडं तोडतात, किती इझिली येतात व विध्वंस करतात, प्लास्टिक वापरतात. हे टोटली टोटली वापरू नका असं म्हणणं चुकीचं होऊन जाईल, परंतु वापरून रियूज करणं. दूधवाला प्लास्टिक पिशवीतच दूध देतो, मग आम्ही तर त्याला किटली घेऊन जा म्हटलं तर तो म्हणतो मॅडम किटली कुठे घेऊन जाऊ, धुवू कुठे मी, म्हणजे धुवायला लागते म्हणून प्लास्टिक वापरायचं. एक प्लास्टिक वापरलं आहे, उद्या ते प्लास्टिक दहा दहा हजार वर्ष नष्ट होत नाही, इतकी त्याच्यामध्ये सर्वायवल आहे प्लास्टिकमध्ये, की जे अगेन्स्ट नेचर बनलेलं आहे, पण ते आपल्याला आवश्यक आहे. पण त्याचा वापर करताना आपण जपून करायला पाहिजे, रियूज करायला पाहिजे, टाळायला पाहिजे. गा बाहेर जाताना आपण पिशवी एखादी घ्यायला लाजतो, साधी शिवलेली पिशवी नको ना, आपण जरा सोफिस्टिकेटेड आहोत, शिवलेली पिशवी कशी वापरायची, आपल्या या ड्रेसवर वगैरे शोभणार नाही, प्लास्टिकची कॅरी बॅग पाहिजे, कॅरी बॅग द्या, अशी अनावश्यक मागणी आपण करतो. हे टोटली बदल करण्याची गरज, बारीक बारीक गोष्टीमधून बदल होतील. बर्थडे सेलिब्रेशन हे आपलं इंडियन कल्चर नाही आहे बर्थडे सेलिब्रेशन, तरी आपण केक कापतो, एन्जॉय करतो. काही लोक तलवारीने केक कापतात, मग आम्ही त्यांना दोन दिवस आत ठेवतो बर्थडे सेलिब्रेट करायला आमच्या कस्टडीमध्ये. तर हेही देखील प्रथा आहेत. तर या प्रथा तुम्ही ग्रास्प करा. विश्व हे एक कुटुंब आहे असं आपली संस्कृती संस्कृती सांगते, भारतीय संस्कृती सांगते की विश्व एक कुटुंब आहे. म्हणजे अमेरिका वेगळी, पाकिस्तान वेगळं, श्रीलंका वेगळं असं नाही आहे, तर विश्व हे एक कुटुंब आहे आणि त्या कुटुंबाचे आपण एक घटक आहोत. तर अशा वेळी आपण ह्या सगळ्या विश्वाचा विचार करायला पाहिजे, या सर्व सृष्टीचा विचार करायला पाहिजे. आपली एक कृती इतरांना कशी त्रासदायक होणार नाही हे पाहण्याची गरज आहे. आणि हे करताना आपलं आरोग्य देखील जपायला पाहिजे. इथं मला माझ्यासह कोणी फिट दिसत नाही आहे. काही तरुण मुलं पाठीमागे सोडली तर सगळ्यांची वजनं पंधरा पंधरा किलो एक्स्ट्रा आहे. तर हेही हेही प्र प्रदूषणच आहे शरीराचं केलेलं. तर त्याचा देखील अभ्यास व्हायला पाहिजे. कालच बातमी वाचली की तेरा वर्षाची मुलगी हार्ट अटॅकनं ग्राउंडवर पडली. तेरा वर्षाची मुलगी. महिलांमध्ये हार्ट अटॅकचं प्रमाण कमी आहे असं मी ऐकलं होतं, पण तेरा वर्षाचं एक छोटं बाळ हार्ट अटॅकनं ग्राउंडवर पडतं म्हणजे किती आत्मचिंतन करण्याची गोष्ट आहे. मग आपण तर थर्टी फाय क्रॉस केलेले लोक आहोत, तर आपल्याला खूप स्वतःच्या शरीराची काळजी घेण्याची गरज आहे. आपण सुदृढ असू तर आपण आपल्या कुटुंबाचा, समाजाचा विचार करू. तर माझं तुम्हाला हे देखील सांगणं जाईल, जेव्हा पर्यावरणाचा राष्ट्रीय लेवलला तुम्ही तुमचे सदस्य निवडताय, तुमचे उपाध्यक्ष सचिव निवडताय, त्याचवेळी स्व म्हणून देखील आपण अभ्यास करण्याची गरज आहे.
स्वतःकडे देखील पाहण्याची गरज आहे. खास करून महिलांना माझं आव्हान राहील, उरलं सुरलं खाणं बंद करा. आता हे पहा, यात शुगर किती असेल, तर ह्यालाही माझा विरोध आहे. मला पाणी चालेल. शुगर इंटेक पूर्ण बंद करायला पाहिजे. शुगरमुळं शरीरामध्ये खूप सारे विष तयार होतात. गेला की आपण चहा देतो, ही पण आपली संस्कृती नाही आहे. गूळ शेंगदाणे दिले जायचे. चहा ब्रिटिशांनी आणला व्यवसायासाठी. चायनामध्ये चहा पिकला, इथं आणला आणि आपण आपलं राष्ट्रीय पेय केलं त्याला. गेलं की चहा घेणार हेच विचारतो आपण. पाणीही द्या, ताक द्या, गूळ शेंगदाणे द्या, ज्यानं तुमचं एच बी वाढेल. हे बारीक बारीक गोष्टी आहेत. व्यायाम कंपल्सरी करा. हां, सगळ्या महिला एकदम गुडगुडीत बालक स्पर्धेत पहिला क्रमांक मिळवतील, इन्क्लुडिंग मी, हं, माझ्यासह. त्यामुळं आपण आपल्या तब्येतीकडे लक्ष देण्याची गरज आहे. जेव्हा आपण एखादा हेतू घेऊन चालतोय, आता तुम्ही हा हेतू घेऊन सुरुवात केलेली आहे की मला पर्यावरणासाठी जगायचं आहे, पण पर्यावरणाचा विचार जेव्हा स्वचा विचार चांगल्या प्रकारे होईल तदनंतरच होणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी स्वतः व्यायाम करणं, सकाळी शुद्ध हवेत जाणं, एखादं जसं प्लांट म्हणलं वर्षातून बड्डे येतो, एक चार पाच झाडं लावा ना. आणि सृष्टी एवढी दयाळू आहे, तुम्ही फक्त लावायचं, बघायची देखील गरज नाही. स्वतः इतकं सुंदर वाढतं ते, एखादं वर्ष त्याची काळजी घ्यावी लागते, त्यानंतर ते इतकं सुंदर रुजून जातं आणि तुम्हाला भविष्यात छाया देण्यासाठी, तुम्हाला फळ देण्यासाठी तयार असतं. एवढी सृष्टी दयाळू आहे, तर त्याचा आपण लाभ घेण्याची गरज आहे. आपल्या मुलांना चांगले संस्कार देण्याची गरज आहे, मुलांना निसर्गाशी कनेक्ट देण्याची गरज आहे. आता मुलं बराच वेळ मोबाईलमध्ये इन्व्हॉल्व असतात, वारंवार मोबाईलमध्ये ते अडकलेले असतात. तुम्ही जर पाहिलं, आणि आपणही कॉम्पन्सेट करतो. तर मी वर्किंग विमन आहे, मी सकाळी साडेदहाला जाते, रात्री नऊला परत येते. मग मी कॉम्पन्सेट काय करणार? मी दिवसभर मुलांना वेळ देऊ शकत नाही, कारण माझी जबाबदारी आहे की मला सहा पोलीस स्टेशनमध्ये जे वीस लाख लोकं माझ्यावर डिपेंड आहेत त्यांची काळजी घेणं. मग अशा वेळी दिव्याखाली अंधार, माझी मुलं कॉम्पन्सेट, मी मोबाईल देणार त्यांना. पण हे खूप खूप चुकीचं आहे. माझी मुलं चुकीच्या पद्धतीनं घडत आहेत. हीच सगळी हीच परिस्थिती सर्व घरांमध्ये आहे. मी तर वर्किंग वुमन आहे. काही महिला सिरियलसाठी मुलांना मोबाईल देतात. सिरियलमधलं विश्व खरं विश्व असतं, त्यात ती अनुराधा वगैरे काय झालं तर त्यांना खूप कळवळा येतो. ते देशमुखांच्या त्या मॅडमच्या घरी तिघांना चौथ्या पाचव्या पिढ्या मॅडम तशीच असते, ती चालत असतं राजकारण, हे ज्यांना आवडतं, दहा अँगलनी फोकस मारायला आवडतो, ते महत्त्वाचं असतं. तर हे टाळून जरा आपले अंतर्मन उघडण्याची गरज आहे, जगण्याची गरज आहे. आपल्यामध्ये कनेक्ट तुटतोय. जेव्हा तुम्ही निसर्गाशी स्वतःला जोडताय तेव्हा स्व कनेक्ट होणं गरजेचं आहे. तुम्ही मैत्रिणीशी कधी बोलला, घरच्यांशी कधी बोलला, कुठं कुठं फिरायला कधी गेला, हेही विचार करण्याची गरज आहे. आणि काय विचार बोलतोय, चर्चा करतोय तेही. आता त्या सिरियलमध्ये असं होतं, गॉसिपिंग न करता माझं व्यक्तिमत्व कसं सुधरेल, कशी प्रगती होईल, हाही विचार व्हायला पाहिजे. तुम्ही सगळेजण सुजाण नागरिक आहात, तुम्ही सगळेजण भाग्यवान आहात की भारतासारख्या अत्यंत उज्ज्वल संस्कृती असणाऱ्या अत्यंत महान राष्ट्रामध्ये तुमचा जन्म झालेला आहे. भारत एक महान भूमी आहे, महाराष्ट्र महान असं राष्ट्र आहे, त्याचे आपण सिटीजन आहोत. आणि तुम्ही नशिबान मुंबई, मुंबई देशाला पेलती आहे, तर मुंबईचे तुम्ही एक सदस्य आहात, तर त्यामुळे तुम्ही खूप भाग्यवान आहात. वसईसारखा तालुका अत्यंत सुंदर तालुका आहे. पण आता पाहतोय आपण हायवेवरून येताना बघितलं का ते लोक कसे कचरा टाकतात रस्त्यावर, डबरी.
कचरा टाकला. एवढं सुंदर निसर्ग आहे, बघताना असे डोळे भरून येतात, एवढा सुंदर निसर्ग. आणि थोडं खाली बघितलं की काही लोकांनी स्वतःच्या स्वार्थासाठी रस्त्यावर कचरा टाकलेला आहे. तर खरंच त्यांना अक्कल पाहिजे की एवढं जे माझी लायकीच्या बाहेर मला बघायला मिळतंय, अनुभवायला मिळतंय, इतकं इतक्या वाईट पद्धतीने मी खराब कसं करू शकतो. तर वसई अत्यंत सुंदर तालुका आहे, निसर्गानं समृद्ध असा आहे, इथले लोक देखील सुजाण आहेत. हरित वसई देखील चळवळ चांगली जोरदार. आता तुमची दुसरी चळवळ इथं सुरू होतीये, त्याला तुम्ही राष्ट्रीय स्तरावर घेऊन जाणार आहात. मी तर म्हणते आंतरराष्ट्रीय स्तरावर न्या, कारण निसर्ग कधीही बोलत नाही आणि बोलला तितक्या जोरात बोलतो की तुम्ही लोक तिथं थांब उभं राहू शकत नाही. एखादी सुनामी येते, कालचीच घटना बघा, एक स्पीड बोटनं मोटरला धक्का दिला, झालं चौदा लोक ऑन the spot गेले. म्हणजे निसर्ग बोलला तर खूप भयानक बोलतो. ज्वालामुखी, भूकंप, वृष्टी किंवा तुफान येतात. तर निसर्गाची भाषा खूप कटक आहे. तो खूप दयाळू आहे, खूप प्रेमळ आहे, आपला तो पालक आहे, पण जेव्हा चिडला तर भयानक चिडतो. तर याची जाणीव आपण सर्वांनी ठेवायला पाहिजे. ज्याच्या छत्रछायेत राहतो त्या उंदरासारखं ज्याच्याच मांडीवर त्याचं मांडी कुरतडणं हे योग्य नाही आहे. आपण मानव आहोत, सुसंस्कृत आहोत, सुजाण आहोत, सामाजिक प्राणी आहोत. ॲरिस्टॉटलनं म्हणलेलं आहे, man is a social animal. तर सामाजिक बांधिलकी जपणं आणि जी करोडो योनी आहेत, करोडो जे जीवजंतू आपल्यावर डिपेंड आहेत, त्यांचा देखील विचार होणं गरजेचं आहे. एखादी गाय प्लास्टिक खाऊन जर मरतीये तर this is a fault of society, हा आपला सर्वांचा फॉल्ट आहे. ओला कचरा वेगळा करा, सुका कचरा वेगळा करा, दहा वेळा सांगितलं होतं, पण ते आपण पाहत नाही. प्लास्टिक घ्यायचं टाकायचं, प्लास्टिक घ्यायचं टाकायचं. मनपा देखील यावर काम करेल, नक्कीच काम करेल. अवेअरनेस येण्याची गरज आहे, त्यांना देखील तुमच्या मदतीची गरज आहे. आणि आपली आपली जबाबदारी आपण टाळू शकत नाही. आणि मला मोरे साहेबांना हे सांगायचं, आत्मदहन वगैरे आजच्या प्रसंगी ती भाषा नकोच आहे आपल्याला. आत्मदहन करायची हे आत्मा तुमचा नाही आहे, ईश्वरानं दिलेला आहे. जेव्हा दहन व्हायचं होऊन जाईल, जे करणारे करतील. आपल्याला फक्त अवेअरनेस आणायचा आहे, ह्या निसर्गाला जपायचं आहे. निसर्ग माझा आहे, माझा पालक आहे, माझा आई आहे, माझा वडील आहे, ह्या भावनेनं आपल्याला चालायचं आहे. तेव्हा आणि तेव्हा तुम्हाला कुठे चांगली फळं मिळतील. ज्या पिढीला तुम्ही हक्कानं जन्म देताय, मुलगा झाला पेढे वाटताय, मुलगी झाली जिलेबी वाटताय, पण त्या मुलगीला आपण काय देतो, त्या मुलग्याला आपण काय देतो, ह्याचंही देखील आत्मचिंतन व्हायला पाहिजे. ज्या दिवशी एखादा बाळ जन्मेल तेव्हा त्या पालकांनी पाच झाडं, वटवृक्ष जे भारतीय फ्लोरा फौनामध्ये सर्वायवल होतात, ती झाडं कंपल्सरी लावायला पाहिजे. तशा प्रकारे आनंद व्यक्त व्हायला पाहिजे. आज देखील मला बुके दिला, इथून पुढे या मंचावरून कुणालाही बुके देऊ नका, एखादं प्लांट द्या, त्या पैशामध्ये तुम्हाला चार प्लांट येतील. तर प्लांट द्या, अवेअरनेस आणा. माझ्याही मी जिथं जिथं जाते किमान भरपूर वृक्ष लावते. माझ्या ऑफिसमध्ये देखील मी इंडोर प्लांट ठेवते, कोणाला तर मी त्याला गिफ्ट देण्याचा प्रयत्न करते. अवेअरनेस येणं गरजेचं आहे. या सृष्टीचा आपण एक अविभाज्य घटक आहोत आणि तो राहणार देखील आहोत. मानव, तुम्ही कोरोनामध्ये पाहिला असेल, ऑक्सिजन ऑक्सिजन नसताना व्हेंटिलेटरच्या पेशंटला तुम्ही विचारा, ऑक्सिजन थोडा वेळ कमी झाला काय अवस्था होत होती. म्हणजे ऑक्सिजन फुकट मिळतोय म्हणून किंमत नाही. उद्या जर ऑक्सिजन विकत घ्यावा लागला तर आपण किती जण सर्वाईव्ह होऊ शकू हे देखील विचार करण्याची गरज आहे. कोरोनानं आपल्याला बरेच आपले डोळे उघडलेले आहेत, बऱ्याच गोष्टींची जाणीव करून दिलेली आहे. कोरोनानं जीवन किती अशाश्वत आहे ते देखील सांगितलेलं आहे, किती निरर्थक आहे ते सांगितलेलं आहे. तुम्ही जगण्याचीच गरज आहे. आपलं आयुष्य असं बघता बघता संपतंय. जबाबदारी आहे, मी ठरवते पुढच्या वर्षी मी इकडे जाणार, पुढच्या वर्षी मी हे करणार. अरे पुढच्या वर्षी तू बघणार कशावरून? उद्याचं मला माहीत नाही आहे तर पुढच्या वर्षीचं काय? तर प्रत्येक क्षण जगायचा आहे, आनंदानं जगायचं आहे, इतरांना आनंदात जगायचं आहे. आपलं अस्तित्व आल्हाददायक असायला पाहिजे. मी बसले आवाज आवा, मी गप्पा मारत बसली आहे, इकडे मोरे साहेब, अ, लोकांना मार्गदर्शन करतायत आणि मी आपल्या फोनवर आहे, हे पण एक्सेप्टेबल नाही आहे. This is not a proper courtesy, this is not behaviour. तर त्यामुळं आपलं जे अस्तित्व आहे ते सुसह्य असायला पाहिजे, आल्हाददायक असायला पाहिजे, समाजासाठी, देशासाठी आणि पर्यावरणासाठी. पर्यावरण हा खूप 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 मोठा आणि गहन विषय आहे. तुम्ही जेवढं कराल तेवढं कमी आहे. आणि पुढच्या तुम्ही आता, अ, इथले सदस्य जे जे, अ, या संस्थेचे जे स-, सभासद आहेत किंवा जे ज्यांना जबाबदारी दिली त्यांनीच फक्त शपथ घेतली, तर आपण सर्वांनी शपथ घेऊया की निसर्ग हा माझा पालक आहे. जशी मी माझ्या आईवडिलांची काळजी घेते तशी मला निसर्गाची काळजी घ्यायची आहे. निसर्गाला मी बाळ म्हणणार नाही, निसर्गाला मी बाळ म्हणणार नाही, कारण त्याच्या छत्रछायेत आपण वावरतो, त्याच्या दयेवर आपण जगतो, फुकट ऑक्स-, ऑक्सिजन घेतो. एक, एक जरी भाताचा दाणा मी जमिनीमध्ये लावला तर त्याचे हजारो मला रिटर्नमध्ये मिळतात. एक आंब्याचं झाड मी लावलं तर मला दरवर्षी हजारो आंबे मिळतात. म्हणजे निसर्ग इतका दयाळू आहे की तुम्ही एक जर तुम्हाला हजार परत करतो. तर अशा दयाळू पालकाची आपल्याला जबाबदारीपूर्वक काळजी घ्यायची आहे. तुम्ही सर्व एका हेतूने एकत्र आलेला आहात. हा हेतू कुठेही भरकटू देऊ नका. अत्यंत ताकदीनं काम करायचं आहे आपल्याला. आणि निसर्ग स्वतः समृद्ध आहे, फक्त आपला इंटरफेरन्स कमी करण्याची फक्त गरज आहे, अवेअरनेसची गरज आहे. यामध्ये तरुण मुलांना जास्तीत जास्त इन्व्हॉल्व करून घ्या. शाळा कॉलेजमध्ये तुम्ही भेटी द्या, त्यांना इन्व्हॉल्व करा, कारण ती भविष्यातला भारत तो आहे. आणि तो भारत जर सुदृढ, सशक्त, बुद्धिमान असेल, सामाजिकदृष्ट्या विचार करणार असेल तरच आपला देश खरोखर अजून महान राहणार आहे पुढचे हजारो वर्ष. एवढं बोलून मी इथं थांबते. मला इथं बोलवलं त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकदा जोरदार टाळ्यांचा गजर झाला पाहिजे. मॅडम, एक माझी फक्त रिक्वेस्ट आहे, ती आजच्याच या मंचावरती करतो की आजचं हे जे तुमचं भाषण आहे, ओके धन्यवाद, आजचं हे जे तुमचं भाषण आहे एकदा माझ्यासाठी एक लहानशी मला अपॉइंटमेंट द्या. माझ्या कॉलेजमध्ये देखील तुम्ही माझ्या विद्यार्थ्यांना हे भाषण असंच्या असं कॉपी पेस्ट ऐकावा. खरोखर सुंदर. की मोरे साहेब बोलले की तुमच्याकडे भंडार आहे, भंडार. It was wonderful speech, it was great thoughts. Ladies and gentleman, एक बार जोरदार तालियां बनती है.
अतिशय सुंदर. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही पर्यावरणाच्या सोबत जीवनाचे बायकांना पण महिलांना पण चिमटे काढले तुम्ही. वजन कमी करा, उद्यापासून जिम जॉईन करा. ओके, आणि सगळ्यांनाच तुम्ही सामावून घेतलं. It was really really, मी मागे बसून स्पीच ऐकत होतो आणि इतकं मस्त तुम्ही मंत्रमुग्ध केलेलं आहे. मोरे साहेब, तुमच्यावरती देखील ही तितकीच मोठी जबाबदारी. आणि तुमच्या भाषणातलं आवडलेलं वाक्य मला ते म्हणजे ईश्वराने आपल्याला भरभरून दिलेलं आहे, त्याचा घात मानवाने केलेला आहे. हा, हे जे वाक्य आहे ते वाक्य आपण आपल्या डोक्यामध्ये बिंबवूया और आज से जब घर पे जाएंगे तो हम प्रक्रिया सुरू करेंगे. आपली भूमिका फार महत्वाची आहे. त्या पर्यावरणाच्या ऱ्हास करणाऱ्या ज्या गाड्या असतील, जर पूर्वेशभाई साडेतीन वाजता तुम्ही उठून तर मॅडम नक्कीच तुमच्यासाठी येतील. आणि पूर्ण आपलं पोलीस खातं ते तत्पर आहे, जे विश्वामध्ये नंबर वन ला आपण गणलं जातो स्कॉटलंड पोलीस नंतर इंडियन पोलीस, आणि ते आपल्या सोबत आहेत. खरोखरच अतिशय सुंदर असं भाषण. मॅडम बद्दल मी एवढंच सांगेल की सोच को बदलो सितारे बदल जाएंगे, नजर को बदलो नजारे बदल जाएंगे. कश्तियां बदलने की जरूरत नहीं, कश्तियां बदलने की जरूरत नहीं, दिशाओं को बदलो किनारे अपने आप बदल जाएंगे. Thank you. और इसी एनर्जी के साथ हम लोग जाएंगे.